आता ज्या पद्धतीनं सगळीकडे आता उमेदवारी अर्जाची घाई गडबड सुरू झाली आहे बऱ्याच ठिकाणी आणि काही ठिकाणी उमेदवारांची यादीही जाहीर व्हायची बाकी आहे. काँग्रेसने जवळपास महाराष्ट्रातील अकरा ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केले आहेत, पण दुसरीकडे mahayuti त अनेक पेच प्रसंग निर्माण होताना दिसत आहे. कारण तीच बाब महाविकास आघाडीलाही लागू होते, कारण वंचितला सोबत घ्यायचं आहे, त्यांना जागा द्यायची आहे. काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये तिढा कायम आहे, तर इकडं शिंदे गट आणि भाजप आणि अजित पवार गट यांचाही तिढा चालू आहे. याच्यामध्ये चौथ्या माणसाची एंट्री झाली ते म्हणजे राज ठाकरे. आता राज ठाकरे यांना कोणत्या जागा देण्यात येणार आहे, त्यांना दोन जागा मिळणार की तीन जागा मिळणार, की विधानसभेचं डील होणार, की पक्ष शिवसेनेत विलयन करून त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष केला जाणार, हे सगळे धागेदोरे कुठे ना कुठे चर्चेमध्ये येत आहेत. पण एक विषय पुढे येतो तो म्हणजे त्यांचे जे सहकारी आहेत आणि ज्यांच्यावर त्यांचा सगळ्यात मोठा विश्वास आहे असं बोललं जातं ते म्हणजे बाळा नांदगावकर. आता बाळा नांदगावकर यांना तिकीट मिळू शकतं अशी दाट शक्यता निर्माण व्हायला लागली आणि त्यांच्यानुसार दोन तीन जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातून त्यांना संधी मिळू शकते. पण आपल्या तर्क आणि अभ्यासाच्या जोरावर आपल्याला असं वाटतं किंवा आपल्याला असं दिसून येतं की त्यांना कदाचित दक्षिण मुंबईतून तिकीट दिलं जाऊ शकतं. इथली रणनीती काय असणार आहे, कोण पराभव करू शकतो, कोण बाजी मारू शकतो, सगळ्या विषयांवर चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. आता दक्षिण मुंबईचा जर आपण इतिहास पाहिला तर दक्षिण मुंबई हा पूर्वीपासून एक काँग्रेसचा बालेकिल्ला होता असं म्हटलं जातं. कारण इथं देवरा वगैरे सारखे जे नेते आहेत त्यांचंही एक मोठं वरदहस्त, एक वर्चस्व होतं. पण नंतरच्या काळात जेव्हा मोदी लाट आली, मोदी लाटेमध्ये दोन हजार चौदाला अरविंद सावंत हे शिवने शिवसेनेकडून उभे राहिले आणि जिंकले. त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसलाही तेच जिंकले. त्याच्यानंतरच्या काळात अरविंद सावंत यांनी इथल्या ज्या मतदारसंघात ज्या गोष्टी आहेत त्या पक्क्या पकडून ठेवल्या, मोठा जनसंपर्क वाढवला, मोठे संघटन तयार केलं आणि शिवसेनेचा एक गड तयार करायला सुरुवात केली. आता अशामध्ये मोठी गोष्ट अशी घडली की जेव्हा राज्यसभेच्या निवडणुका लागल्या, म्हणजे काही दोन महिन्या अगोदर किंवा एक महिना अगोदर, तेव्हा मिलिंद देवरा यांना कळलं होतं की mahayuti त असल्या महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळं आपल्याला तिकीट मिळणार नाही, कारण जे विद्यमान खासदार आहेत त्यांना तिकीट मिळेल, म्हणून ते देवरा कुठेतरी शिंदे गटात प्रवेश केला आणि साहजिकच शिंदे गटानं त्यांना स्वीकारलं. आता ह्या सगळ्या घडामोडी आपल्याला माहीतच आहे. पण आता त्यांच्या विरोधात कोण उभं राहणार ही सगळ्यात मोठी पेच प्रसंग म्हणा किंवा ही बाब म्हणा समोर यायला लागली. तिथं दोन नाव आपल्याला पाहायला भेटतात, ते म्हणजे मंगल प्रभात लोढा आणि दुसरं नाव म्हणजे जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत नार्वेकर. आता ह्या दोन्ही नावांचा विचार केला तर कुठेतरी दक्षिण मुंबईतून भाजपाच्या वतीनं त्या दोघांना किंवा या दोघांपैकी तिकीट मिळू शकतं असं बोललं गेलं, अशी चर्चाही झाली. पण त्याच्यानंतर जेव्हा राज ठाकरे यांची या महायुतीत एंट्री झाली, कुठेतरी अमित शहा यांच्यासोबत जे बोलणं झालं, फडणवीस शिंदे यांच्यासोबत ज्या चर्चा झाल्या, याच्यामधून असं एक निष्कर्षास यायला लागलं की दक्षिण मुंबईची जागा जी आहे ती कदाचित मनसेना मनसेला सुटू शकते. त्यामध्ये शिर्डीचं नावही आलं, त्यानंतर ठाणे कल्याण हे नावही आलेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकूण गणित पाहता कुठेतरी आता ह्या मतदारसंघामध्ये मुस्लिमांची संख्याही बऱ्यापैकी आहे, गुजरातीची संख्या बऱ्यापैकी आहे आणि मराठी भाषिकांची संख्याही बऱ्यापैकी आहे. आता इथलं जर ते वातावरण जर पाहिलं तर कुठंतरी शिवसेना म्हणा किंवा मराठी माणसाचा जो मुद्दा आहे तो इथं लागू होतो. इथले मतदार त्या मुद्द्यावर मतदान करू शकतात, मराठी अस्मितेवर मतदान करू शकतात, असाही काही इथं वर्ग आहे. आता हा जर विचार केला तर अरविंद सावंत यांना जर तगडा प्रतिस्पर्धी कोणी उभं करू शकत असेल तर साहजिकच राज ठाकरे. आता राज ठाकरे म्हणजेच बाळासाहेबांचं एक रूप त्यांच्यात पाहिल्यात पाहण्यामध्ये येतं आणि तोच मुद्दा मराठी भाषिकांचा मुद्दा असेल किंवा मुंबईचा मुद्दा असेल किंवा मुंबईच्या महाराष्ट्राच्या विकासाचा मुद्दा असेल, राज ठाकरेंनी ब्लूप्रिंटसह अनेकदा मांडला आहे. आणि त्याच माध्यमातून जर मतांची विभाजनी जर करायची असेल, मतं आपल्या बाजूला वळवायची असेल शिवसेनेची, तर साहजिकच तिथून मनसेला तिकीट द्यावं लागेल. कारण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन्ही एकसारख्या जरी विचारसरणीच्या वाटत असल्या तरी यांच्यामध्ये थोडासा तरी मतभेद आहे, थोडासा फरक आहे. पण आणि तिथं जर आपण पाहिलं तर एक काँग्रेसचा आणि दुसरा म्हणजे शिवसेनेचा मतदार आहे पारंपरिक. आता या दोन्हीला दोन्हीला जर आपल्याकडे वळवायचं असेल तर साहजिकच तिथं मनसेशिवाय पर्याय नाही असंही एक चित्र दिसतं. आता हेच जर गणित आपण पुढे ठेवलं तर यदा कदाचित दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर यांना तिकीट दिलं जाऊ शकतं. आता बाळा नांदगावकर जर इथून उभे राहिले तर ही निवडणूक मोठी चर्चेची होणार आहे, मग या ठिकाणी मोठी रंगत घडणार आहे, कारण की दोन्हीही तगडे उमेदवार असतील, दोघांचाही मतदार जवळपास सारखा असेल. कदाचित असंही बोललं जातं की यांचा मतदार सारखा असल्यामुळे कदाचित तिसरा उमेदवारही मध्येच निवडून येऊ शकतो. पण आता नेमकं काय होईल, काय रणनीती असेल आणि मनसे तिथून तिकीट घेईल का त्यांना देण्यात येईल, हे सगळं आपल्या या सगळ्यांबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.